हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बोल.
आज माझी गॅदरिंग आहे. बघा, कपडे घातले, कशी नवी दिसते ते सर्वांनी तुम्ही बघा.
तो म्हणतो की माझ्या गॅदरिंगला मी हा ड्रेस घालणार आहे, तर मी हा ड्रेस घातल्यानंतर कसा दिसणार आहे तर सर्वांनी नक्की बघा. तर बघा, पुढे पुढे गॅदरिंगमध्ये कसा डान्स करतोय, तर कोणतं गाणं आहे ते नक्की बघा सर्वांनी. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर बाय, चला नक्की गॅदरिंग बघा म्हणा माझी.
नक्की गॅदरिंग बघा माझी. आणि असं बघा.
हॅलो म्हण.
हॅलो.
मी सुंदर असा तयार झालोय म्हण.
मी सुंदर असं तयार झालोय.
किती छान दिसतोय बघा मला.
मी किती छान दिसते बघा बघा.
बाय करा. चला गाणं बघा म्हणा.
बाय करा.
चला गाणं बघा माझं.
चला गाणं बघा.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर माझे नाव आहे अमृता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे अमृता लाईफस्टाईल. तर बघा, आत्ताच मी आबीला इकडे स्कूलमध्ये सोडलं होतं आणि मी इथं आल्यानंतरच व्हिडिओ स्टार्ट केला. घरून निघताना खूपच ऊन होतं त्यामुळे. तर बघू शकता, इथे खूप अशी गर्दी व्हायला लागली होती आणि त्याला मी त्याच्या टीचरकडे सोडलं होतं. आणि बघा, नंतर त्याचा फायनल असा लुक केला होता तिथल्या मॅडमनी वगैरे. तर हे त्याच्यासोबत ही मुलगी होती बघा, मुलगी पण खूपच सुंदर दिसत होती. आणि इकडे हे स्टेजवरती आता इथे गेस्ट वगैरे आले होते आणि त्यांचा सत्कार चालू होता आणि हे संपल्यानंतर गॅदरिंग चालू होणार होती. आणि कॉपीराईटचा इश्यू आल्यामुळे मी ह्यामध्ये गाणं ॲड करू शकले नाही. मी व्हिडिओ टाकला होता पण परंतु याला कॉपीराईटचा इश्यू आल्यामुळे मी गाणं टाकू शकले नाही. तर बघा कसे डान्स करतात हे मुले.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे अमृता लाईफस्टाईल आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्व भेटायला बघायला मिळेल. बोला बी.
हॅलो हॅलो फ्रेंड.
नमस्कार फ्रेंड्स.
नमस्कार फ्रेंड.
तर तुम्ही माझी गॅदरिंग बघितली का?
तुम्ही माझी तर गॅदरिंग बघितली का?
माझा व्हिडिओ कसा वाटला?
माझा व्हिडिओ कसा वाटला?
मला नक्की कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी कसा नाचलो आहे ते.
मला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही कसं नाचलोय.
तर कॉपीराईटचा थोडा इश्यू असल्यामुळे मी त्याच्या व्हिडिओमध्ये गाणं नाही टाकू शकले. मी व्हिडिओ अपलोड केला होता चॅनलवरती, पण कॉपीराईटचा इश्यू आल्यामुळे मी नंतर व्हिडिओ डिलीट केला आणि साधे म्युझिक टाकले. तर तुम्ही त्याला बघू शकता की त्याचा व्हिडिओ कसा आहे. नक्की सांगा अभि कसा नाचला होता. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, बाय.
बाय.